भुसावळात काही दिवसांच्या विश विश्रांतीनंतर पुनश्च थंडीचा जोर वाढला, गुलाबी थंडीची शक्यता. भुसावळशहरासह तालुका हा उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात तापतानाचे अनुभव स्थानिकांसह पाहुणे मंडळींना आलेला असल्याने अनेक पाहुणे मंडळी भुसावळात येणे टाळतानाचे चित्र नेहमीचेच झाले असल्याने तसेच काही अंतरावरील दीपनगर येथील औष्णिक केंद्रामुळेच उकाडा होत असतानाचे अनेकांचे मत आहेत. त्यामुळे प पाहुणे मंडळी हे हिवाळ्यात येणे पसंत पसंती क करतात असेही बोलले जाते. त्याचप्रमाणे हिवाळ्याची सुरुवात होताच काही दिवसात थंडीचा जोर वाढला होता. अनेक लोक उबदार कपड्यांची खरेदी करताना दिसून येत हो असल्याचे व जागोजागी शेकोट्याचे चि शेकोट्यांचे चित्रही उमटू लागले होते. मात्र मध्यंतरी काही दिवसात वादळाने काही प्रमाणात उकाडा जाणवू लागले होते. यामुळे अनेकांनी घेतलेल्या उबदार कपड्यांचे परिधान करणे टाळले होते. परंतु काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुनश्च काल रात्रीपासून थंडीने जोर पकड पकडले असल्याचे दिसून आले. तर आता पुढेही मोठ्या प्रमाणात गुलाबी थंडीची शक्यता असल्याची अनेकांचे मत असल्याचेही बोलले जात असून भुसावळशहरासह तालुक्यात जर आठ महिने हिवाळा असल्याचेही लहान बालकांसह अनेकांना अनेक नागरिकांचे तसेच पाहुणे मंडळीकडून मते मांडले जात आहे.